नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण सुकट. तर सगळ्यात पहिल्यांदा सुकट मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि भाकरी बनवली तर त्याच तव्यामध्ये गरम गरम ही जरा भाजून घेते. चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची सर्वात पहिल्यांदा. तर मी भाजून घेते पहिले आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. भाजल्यावर असा सगळ्या घरात वास सुटतो ह्याचा. तर कोणाकोणाला मच्छी, सुकट, बोंबील असे समुद्रकिनाऱ्यावरचे जे पदार्थ असतात ते आवडतात सांगा. कोकणी पदार्थ कोणाकोणाला खायला आवडतात, कोणाकोणाला मासे आवडतात. तर थोडा थोडा वास यायला लागला आहे मित्रांनो सुकटचा. तर तुम्ही सुकट कशा पद्धतीने बनवता तेही सांगा मला कमेंटमध्ये. मित्रांनो, तुम्ही कमेंटच करत नाही. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात की नाही ते सांगत जावा, जेणेकरून आम्हाला पण थोड्या सजेशन्स मिळतील. काही चूक होत असेल व्हिडिओमध्ये ते सांगत जावा. आपला चॅनल नवीन आहे अजून. तर सुकट चांगल्या पद्धतीने भाजलेली आहे, मी काढून घेते आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही घाण असेल असं थोडंसं तांबडं पाणी निघतं त्यातनं. तर दोन तीन तीन चार वेळा तरी धुवून घ्यायची स्वच्छ. तर मी धुवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, आपण ही सुकट स्वच्छ पद्धतीने धुवून घेतली आहे. चार ते पाच वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. कधी कधी ह्यामध्ये राळसुद्धा असते, त्याच्यामुळे ही व्यवस्थित धुवून घेतली आहे पाच वेळा स्वच्छ पाण्याने, जोपर्यंत की स्वच्छ पाणी निघत नाही. तर आता आपण तेल टाकूया. तव्यातच करते कारण थोडीशीच बनवायची. तेल तापल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. कांदा भरपूर प्रमाणात वापरायचा. ह्या भाजीमध्ये कांदा खूप छान लागतो, जास्त जितका जास्त आपण वापरेल तेवढा छान लागतो. तर इथं मी मीडियम आकाराचे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत. कांदा भाजून घ्यायचा ब्राऊन होईपर्यंत. आमचा तवा थोडासा खोलगट आहे, तर ह्याच्यामध्ये एक ते दोन माणसांना पुरेल एवढी भाजी आरामात बनते, रस्सा भाजी. त्याच्यामुळे मी ह्याच्यातच बनवते.
कांदा आपला लाल होत आलेला आहे मित्रांनो. <coughs> थोडंसं तेल ॲड करतोय वरून. जे नॉनव्हेजच्या भाज्या असतात त्यांना तेल भरपूर प्रमाणात वापरलं तरच भाज्या चांगल्या होतात अशा चमचमीत. तर ह्याच्यामध्ये आता आपण लसूण, खोबरं, आलं याची पेस्ट टाकतोय. हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि मसाला भाजल्यानंतर आपल्याला असा वास येतो, मसाला भाजलाय म्हणून. त्याच्यानंतर मग आपण आपले बाकीचे मसाले ॲड करायचे. तर आमचा हा मसाला भाजलेला आहे व्यवस्थित. तर आता आम्ही वरून आपला आपले काळा मसाला म्हणजे की आपली चटणी, त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद हे सगळे ॲड करतोय. त्याचसोबत ह्याच्यात कढीपत्तासुद्धा ॲड करतोय. आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित हलवून घेतो. तर त्यानंतर आपले हे सगळे मसाले व्यवस्थित भाजले की आपण जी धुवून घेतलेली सुकट होती ती टाकायची. आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं सगळं. तुम्हाला जास्त तेलकट खायची सवय असेल तर आत्तासुद्धा ह्या स्टेजला तुम्ही थोडंसं तेल ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. मला प्रत्येक भाजीमध्ये कोथिंबीर खूप आवडते, त्याच्यामुळे आम्ही जास्त कोथिंबीर वापरतो. तर बघा किती छान दिसतंय हे. ह्याच्यामध्ये एकदम नॉर्मलचं पाणी टाकून तुम्ही सुकी भाजी याची बनवू शकता. आम्ही रस्सा भाजी बनवतोय थोडीशी. त्यानंतर हे पाणी ॲड करतोय आम्ही. तर मित्रांनो, भाकरी करताना जे आपण पाणी ठेवतो ना, ते पाणी जर ॲड केलं ना तर ह्यानी असं थोडंसं आपली भाजी आहे ना ते <coughs> घट्ट बनते, किंवा थोडंसं पीठ ॲड करायचं. मग तुम्हाला जितकं भाजी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. शिजल्यानंतर थोडंसं कमी होऊन जाईल. तर आम्ही आणखी थोडंसं पाणी ॲड करतोय.
तर बघा मित्रांनो, आपली सुकटची भाजी आटवून घेतलेली आहे बऱ्यापैकी. तर आता कशी दिसते बघा, एकदम छान अशी शिजलेली आहे आणि असा तवंगही आलेला आहे वरती. तर या सगळ्यांनी खायला. आणि ही भाजी कशी ब-, कशी बनवली ते तुम्हाला आवडली का ते सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.